Miraj तालुक्यातील मौजे डिग्रज ग्रामपंचायतीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यास गटारीवर पावडर का मारली नाहीस या कारणातून मारहाण करत धारदार वस्तूने वार करून जखमी केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास झेंडा चौक येथे घडली आणि या प्रकरणी जखमी परशुराम शंकर माने वय वर्ष साठ राहणार मौजे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या ओंकार सतीश कोळी वय वर्ष पंचवीस राहणार मौजे डिग्रज याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी परशुराम कोळी हे मौजे डिग्रज ग्रामपंचायतमध्ये स्वच्छतेचं काम करतात. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास परशुराम माने हे मौजे डिग्रजचे सरपंच आणि नाना मगदूम यांच्यासोबत झेंडा चौक येथे बोलत उभे होते. यावेळी गावात राहणारा संशयित तरुण ओंकार कोळी हा त्या ठिकाणी आला. तुला मी सांगितलं असताना गटारीवर पावडर का मारली नाहीस असं म्हणत हाताने मारहाण करून धारधार लहान वस्तूने वार करून जखमी केले. कानाखाली मारून निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर परशुराम माने यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या ओंकार कोळी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.